सारथी आणि महाज्योतीच्या निधी वाटपातील भेदावरून लक्ष्मण हाके जे ओबीसीचे नेते आहेत त्यांनी अजित पवारांवर टीकास्त्र सातत्याने सोडल्यानंतर आता मराठा क्रांती मोर्चाही समोर आलेला आहे मैदान उत्तर देण्यासाठी. आपण त्यांचं म्हणणं काय त्यांच्याकडून जाणून घेऊ. मला सांगा, हाके सातत्याने आरोप करतात, तुम्हाला काय प्र प्रत्युत्तर आहे तुमच्याकडे?
एक हजार पन्नास कोटी रुपये महाज्योतीला सरकारने दिलेत आणि त्यातले पन्नास टक्के तीन टक्के विद्यार्थ्यांवर महाज्योतीने खर्च केले. तीच परिस्थिती सारथीमध्ये सातशे सव्वीस कोटी रुपये सारथीला मिळाले, त्यातले तीनशे कोटी रुपये हे त्या विद्यार्थ्यांना पी एच डीच्या जात आहेत. त्यामुळं योजनांचा खरा लाभ खऱ्या गरजूंपर्यंत जाण्यासाठी संस्था आहेत, कोणाला तरी पोचण्यासाठी नाहीत. आणि त्यामुळं पी एच डी करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये जे चांगले विद्यार्थी आहेत त्याला चालना मिळाली पाहिजे आणि जे शासनाची फसवणूक करतायत त्याचा रिव्ह्यू घेतला पाहिजे. परंतु लक्ष्मण हाके नावाचे बनावट प्राध्यापक ज्यांनी राज्य मागासवर्ग आयोगाचे बनावटच आहेत, कारण राज्य मागासवर्ग आयोगाला जे नोटिफिकेशन काढले त्याच्यामध्ये प्रा नावाने लिहिलेलं आहे, प्रा ते प्राध्यापक नाहीच आहेत, कुठल्या कॉलेजमध्ये त्यांनी बारा वर्ष काही सर्व्हिस केलेली नाही.
मला
पण अशी व्यक्ती वारंवार टी आर पी मिळवण्यासाठी मराठा आणि ओबीसी, हे बघा याच्यामध्ये प्रोफेसर लक्ष्मण हाके हे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचं नोटिफिकेशन आहे. आता ह्या नोटिफिकेशनमध्ये जर प्रोफेसर लिहिलेलं आहे तर हाकेंनी ती पदवी दाखवावी की बारा वर्ष मी कुठल्या कॉलेजमध्ये सिनियर काम केले.
निकष काय आहेत प्राध्यापक होण्याचे?
प्राध्यापक होण्यासाठी पहिला त्याला असिस्टंट प्रोफेसर आठ वर्षाचा अनुभव घेतल्यानंतर तो असोसिएट प्रोफेसर होतो आणि त्याच्यानंतर चार वर्षाचा अधिक अनुभव झाल्यानंतर बारा वर्षाच्या सर्व्हिसनंतर तो प्रोफेसर होतो.
किंवा मी फर्ग्युसनमध्ये शिकवलंय,
त्यामुळं फर्ग्युसनमध्ये सी एच बी बेसवर बारा वर्ष जो माणूस सिनियर कॉलेजमध्ये शिकवतो त्यालाच प्राध्यापक म्हणतात. नुसतेच हाके नाही आहेत महाराष्ट्राच्या विधानसभेपासून.
बरं त्यांच्या आरोपाचं काय?
हां हां
त्यांनी जे आरोप केले की सारथीला एवढ्या एवढ्या हजार कोटींचा निधी, एवढी मोठी बिल्डिंग, आम्हाला एवढं खुरवडं, त्याचं काय?
हां ही अत्यंत चुकीची बाब आहे. नायगावला सावित्रीबाई फुलेंचं स्मारक आहे, त्या ठिकाणी संशोधन केंद्र मंजूर केलेलं आहे, त्याची प्रशासकीय मान्यता झाली. दुसरी सात मजली आणि बारा मजली अशा दोन इमारती नागपूर हेडक्वार्टरमध्ये महाज्योतीला दिलेल्या आहेत, त्याची प्रशासकीय मान्यता देऊन साठ कोटी रुपये त्यांना ऑलरेडी वितरित झाले. त्याच्यानंतर तिसरी पाच एकर जागा आणि एकशे अठ्ठेचाळीस कोटीची प्रशासकीय मान्यता नाशिकमध्ये दिलेली पाच एकर जागेसकट. आता पुढच्या टप्प्यामध्ये जागा जाऊन शोधणं हे त्यांचं काम आहे, ते करायचं नाही. आणि इकडे टीका करायची की हिला काय जास्त दिलं आणि ह्याला काय दिलं. आधी आपली सक्षमता वाढवण्यासाठी संस्था, आणि याच्याही पलीकडे जाऊन सांगतो की महाराष्ट्र सरकारचं जे ओबीसी डिपार्टमेंट आहे त्यांनी चौतीस हजार सातशे सोळा कोटी रुपये दिलेत ना, तसं मराठ्यांना दिलेत का? नाही दिलेले. म्हणून माझं म्हणणं आहे की असा भेदभाव करण्यापेक्षा तुम्ही योग्य योजनांसाठी अधिक निधी मागा, संघर्ष करा, आम्ही बरोबर येऊ, आमच्यासाठी तुम्ही याबरोबर संघर्ष करू. परंतु परिणामकारक समाज पुढे जाण्याच्या योजनांना पाठबळ देण्याच्या ऐवजी जे लोक सारथी संस्थे किंवा या संस्थेच्या निधीवर डल्ला मारतायत, अशांना पाठीशी घालण्याचं काम हाके जे करतायत तो निषेध आहे. आणि त्याच्यासाठी मराठा ओबीसीला वाद येतोय.
मला वाटतं तिन्ही संस्थेत होते माझ्या माहिती ते, बरोबर? डल्ला मारण्याचं
बार्टीमध्ये पण तसंच होतंय. बार्टीच्या विषयामध्ये का सांगणार नाही मी, कारण बार्टी एका विशिष्ट समाजाची आहे.
समाजात
परत ते म्हणतील आमच्यात का लक्ष दिलं, पण याची सुरुवातच आझाद मैदानात झाली की एखाद्या संस्थेचा नोंदणी क्रमांक जो असतो की जाहिरात देते कशासाठी, फेलोशिपसाठी. जुनं रजिस्ट्रेशन केलेला माणूस जेव्हा इंटेक होतो त्या दिवसापासून त्याला पैसे देणं खरं अभिप्रेत आहे. पण मागं जाहिरात दिल्याच्या अगोदर संस्थेचा कोणताही कंट्रोल त्या विद्यार्थ्यावर नाही, अशा परिस्थितीत तो वित्तीय नियमाचा भंग आहे. आणि अशा विद्यार्थ्यांना तुम्ही एकोणतीस लाख एकोणतीस लाख रुपये देत आहेत, सगळ्यांनाच, सारथीला देत आहेत, Mahayuti ला.
किंवा ते सारथीला दिलंय, मग आम्हाला का नाही
माझं म्हणणं काय आहे, तुम्ही पैसे योग्य योजनांवरच्या योग्य फेलोशिपच्यासाठी निश्चित द्या.
काहीतरी निकष नको का? ते फेलोशिप तर बघितलं तर पीएचडी काय काय विषय आहेत, म्हणजे भन्नाट आहेत.
बघा, आत्ता देश आणि विदेशामध्ये अतिशय मोठे चांगले चांगले ज्ञान विज्ञान तंत्रज्ञानातल्या हजारो विषय आहेत की ज्याच्यातनं पी एच डी करून त्या मुलांना चांगल्या प्रकारचा जॉब मिळू शकतो. परंतु जळगाव जिल्ह्यातले हिंदीचे भवितव्य अतिशय छोटे छोटे विषय घेऊन जर पी एच डी होत असेल तर त्या संशोधन प्रकल्पाला काही अर्थ नाही, त्याचा रिव्ह्यू घेतला पाहिजे.
काय अर्थ अर्थ नाही.
माणूस ज्यावेळेस घरात वडील एखाद्या विद्यार्थ्याला घरातल्या मुलाला, हो निश्चित, कारण वडील जेव्हा एखाद्या घरातल्या मुलाला पैसे देतो तर तो खर्च कसे करतो त्याचं नियोजन पालक म्हणून जी शासनाची जबाबदारी आहे ते शासन पार पाडत नाही, दुर्दैवी बाब आहे.
मला वाटतं तिन्ही संस्थेत रिव्ह्यू घेतला पाहिजे, हिशोब ठेवला. काय सांगावं, हाके का सातत्याने टार्गेट करते अजितदादाला?
नाही नाही मुळात हाकेच्या पाठीमागं कुठली तरी अदृश्य शक्ती आहे जी मुद्दाम सध्या भाजपशिवाय असू शकत नाही कोण, कारण ज्या पद्धतीने अजित पवारांवर तो टीका करतो आणि त्याच्यावर कुठली कारवाई होत नाही, त्याच्यावरनं हे सिद्ध होतं की त्याला कोणीतरी बोलवता धनी आहे आणि तो या पद्धतीने बोलतोय आणि तरीसुद्धा त्याला संरक्षण मिळते, म्हणजे सरकारमध्ये कुठेतरी पाणी मुरतंय.
कोण आहे कोण आहे बोलवतो तुम्ही?
यामागं सरळ सरळ भाजपची कूटनीती आणि फडणवीस सारखा चाणक्य त्यांच्या दृष्टीने, कारण त्यांनी सदावर्ते किंवा प्राध्यापक लक्ष्मण हाके, प्राध्यापक कंसात प्रश्नचिन्ह आणि असे सोडलेत, कारण नसताना सत्तेच्या जवळ असताना अजित पवारांवर यांनी टीका केलेली आहे, अतिशय घाणेरड्या भाषेत टीका केलेली आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, हिंदी मराठी हिंदीची सक्ती हा जो जी आर काढला त्यानिमित्ताने महाराष्ट्रातलं वातावरण ढवळून काढलं. त्यानंतर परप्रांतीय किंवा हिंदी भाषिक लोकांचं मतं कॉन्सन्ट्रेट केली या राजकारणाने, त्यामध्ये सामाजिक तेढ निर्माण झाली, त्यांना त्याच्याशी काय घेणं देणं नाही, पण त्यांना त्यांची मतपेढी तयार झाली हिंदी आणि परप्रांतीयाची. तसंच हाकेच्या माध्यमातून हाकेला यांनीच फूस लावली, फडणवीसांनी फूस लावली आणि समुद्रात घुसून त्या अजित पवारांना शिव्या दे, भले त्यांच्या सत्तेत असो, पण अजित पवारांना शिव्या दिल्या त्यामुळे ओबीसी मराठाचा वाद होतोय ना.
पण अजित पवार सत्तेत आहेत ना,
सत्तेत त्यांना त्या का कुठल्याही विधिनिषेध त्यांना कुठलेही राजकीय त्यांनी पाळलेले नाही संकेत आणि अतिशय पातळी सोडून राजकारण चाललंय. त्यांना फक्त मतपेढ्या गोळा करण्याचं काम चालू आहे. हिंदी भाषिक आता एक झाली, आता ओबीसींची यांच्या माध्यमातून हाकेच्या माध्यमातून करण्याचा सरळ सरळ प्रयत्न आहे, याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.
तू काहीतरी इशारा दिला त्यांना.
हाकेंना इशारा असा दिलाय की प्रत्येक वेळेस हाके बेताल वक्तव्य करतात. मुळात हाकेंनी ओबीसी समाजाचा अभ्यासच केलेला नाहीये, कारण त्यांनी जर ओबीसी समाजाचा अभ्यास केला असता तर त्यांना चारशे बेचाळीस कोटी निधी इमारतीसाठी दिलाय महाज्योतीच्या व आठ पाच एकर जमीन घेण्यासाठी जो निधी दिलाय तो त्यांना कळाला असता. राहिली दुसरी दुसरी गोष्ट की हाकेंना इशारा देण्याचं कारण असं आहे की हाके प्रत्येक वेळेस सत्तेतल्या काही जे भाजपच्या लोकांनी जवळ घेतलेले आहेत त्याच लोकांविषयी बोलतात. का भाजपचे बाकीचे लोक त्यांना दिसत नाहीत का? का भाजप पूर्ण धुतल्या तांदळाचंच आहे? सगळेच धुतल्या तांदळाचे आहेत का भाजपमध्ये? तुम्ही ज्या फडणवीसांनी धनगर आरक्षणाविषयी मुद्दा मांडला होता की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर आरक्षण देऊ, त्याच्याबद्दल तुम्ही एकही आंदोलन घेतलं नाही, त्याच्याबद्दल तुम्ही सरकारला काही जाब विचारला नाही. मुख्यमंत्री कोण आहेत? devendra fadnavis आहेत. तुम्ही अजितदादांवरती का टीका करताय? तुम्ही मुख्यमंत्र्यांना पण मागू शकता ना तुम्हाला जे हवं ते.
उद्या आरोप असा होऊ शकतो मी सगळे अजितदादा तुम्हाला बोलायला होतं.
नाही ना, असं कसं? अजितदादा आम्हाला बोलायला लावण्याचा हा विषयच येत नाही. ते प्रत्येकावर टीका करतात, पण ते टीका करताना भाजपची काही लोक वगळून टीका करतात. हा अभ्यास तुम्ही सगळ्यांनी केला पाहिजे, हे लक्षात घ्या. मला एकच म्हणायचं आहे की ज्या गोष्टीवर तुम्ही बोललं पाहिजे त्या गोष्टीवर तुम्ही बोलतच नाहीये.
काय तुम्ही हाकेंना काय सांगणार?
अ, त्याच्यामध्ये लक्ष्मण हाकेला तू तुझ्या समाजासाठी काम कर, आम्ही तर त्याच्यामध्ये कुठंच मध्ये येत नाहीत ना, त्या- त्याच्या समाजासाठी काम करायला आम्ही कुठंच नाही, पण त्याला कुठल्याही समाजासाठी काम करायचं समाजासाठी भांडत असता तर हा खंडणीखोर झालाच असता ना.
ते म्हणतो मी माझ्या समाजासाठीच भांडतोय ना.
खंडणी खंडणी मागतोय हा जो अ, महेश गरबुडे नावाचा व्यक्ती, ह्याच्या मार्फत हा खंडणी मागतोय. आता त्याने एक एक संस्था पकडली, काल फक्त त्याला खंडणी पाहिजे होती म्हणून त्याने आंदोलन केलंय. ह्याला बाकीचं विद्यार्थ्याचं कोणाचं काही घेणं देणं नाही, ह्याला खंडण्या पाहिजे आता. आणि त्यासाठी त्याच्या जो माणूस आहे महेश गरबुडे नावाचा, त्याच्यावर एफ आय आर दाखल झालेला आहे आणि त्याच्यामार्फत हा खंडणीखोर आहे, खंडणी मागतोय हा पूर्ण त्याच्यामध्ये.
नाही, हे विषयांतर होते, दोन विषय वेगळे आहेत. आता तुमचा हाकेंवर आरोप काय आहे?
हा केवळ आरोप असा आहे की तू सारथीला मध्ये का आणतो याच्यामध्ये? सारथी वेगळी आहे आणि हे पूर्ण संस्थे वेगवेगळे आहेत, प्रत्येकाला निधी समान जातोय, तर तू म- बाकी संस्थेचे नाव कशाला घेतो?
कसं सामान कसं जातो सांगा.
प्रत्येक निधी निधी म्हणजे आता थोड्या वेळापूर्वी प्रेस कॉन्फरन्स ज्यावेळी झाली त्यावेळेस त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की पूर्ण ज्यावेळेस तीनशे कोटी दोन्ही संस्थेला तीनशे तीनशे कोटी निधी दिलेला आहे.
नाही, पण जागा, बिल्डिंग
जागा बिल्डिंग पण ती जा- सारथी आधी झाली ना, सारथीच्या नंतर ह्याचे म्हणजे सारथी मेन आहे आणि त्याच्यानंतर ह्या बाकी संस्था झाल्यात. मग सुरुवातीला सारथीच्या आधीच बिल्डिंग झाली, त्याच्यानंतर ब- हे झालं. आता सार अं, महाज्योती ह्या संस्थेसाठी बिल्डिंग आलेली आहे नवीन.
मला एकच सांगायचं आहे की लक्ष्मण हाके प्राध्यापक ही जी पदवी लावतेत ना ती खोटी आहे. हा मराठा क्रांती मोर्चाने आज केलेला आरोप आहे, तर त्यांनी त्याच्यावर स्पष्टीकरण द्यावं. आणि आजपर्यंत ते फक्त विधान परिषद भेटावी म्हणून ह्यासाठी त्यांचा हा खटाटोप चाललेला आहे का, हा माझा त्यांना एक सवाल आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की सारथीनंतर महाज्योती, महाज्योतीनंतर अमृत ह्या संस्था जर त्या स्थापन झालेल्या आहेत तर तुम्ही त्या संस्थेमार्फत तुमच्या ओबीसी समाजाच्या सर्व घटकापर्यंत त्याचा निधी कसा जातोय का, त्या पोरांना त्या संस्थेचा उपयोग होतोय का, ह्या गोष्टीसाठी तुम्ही आंदोलन करा ना. उगाचच महाराष्ट्रामध्ये स्टंटबाजी करण्यासाठी जर तुम्ही आंदोलन करणार असाल आणि सरकारमध्ये सरकारमधल्याच नेत्यांवर तुम्ही जर खालच्या पातळीने जर बोलणार असाल तर नक्की तुम्ही काम कोणाचं करताय हे समजलं पाहिजे.
मला फक्त राज्य सरकारला असं सांगायचं आहे की आता अशी बरेच काही मंडळी आहेत की जे समाजाला समाजामध्ये वेगळ्या अशा गोष्टीचा मेसेज जाईल किंवा त्यांच्यामध्ये काहीतरी भांडणं लागतील असे ते वक्तव्य करतात. राज्य सरकारला माझं असं म्हणणं आहे की ते या आता जी अशा गोष्टी आहेत, व्यक्ती लोक आहेत त्याच्यावरती बंधनं घातली पाहिजेत. आणि मराठा समाजाला बाबा बदनाम केलं, त्या टार्गेट केलं की ॲटोमॅटिक त्यांचं त्यांना प्रसिद्धी मिळते आणि त्याचा फायदा त्यांना पुढे राजकीय हिस्सापोटी मिळतो. अशा गोष्टी आणि घडतायत. असे बोटं इतक्या मोजणारे जे व्यक्ती लोक आहेत त्यांना बंधन केले पाहिजेत बोलण्यासाठी.
व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, पुणे.